शून्य मशागतीला सुरुवात करत असताना खोडकं जर ऊसाचं तिथं ठेवलं खोडवं तर पाचट पेटवून दिलं पाहिजे. पाचटापासून आपल्या जमिनीला काही पदार्थ मिळत नाही. शासनानं आता गेले 4 वर्षापासून अभियान राबवते, 4 वर्ष किंवा त्याच्या थोडंसं आधीपासून अभियान राबवते, परंतु जमिनीला ऊसाच्या मुळांची गरज आहे, कुजणाऱ्या कठीण पदार्थाची गरज आहे, पाचटाची गरज नाही. आज जर काटकर साहेब आपण सगळे शेतकरी एकत्र बसलो आणि जर तुम्ही ठरवलं, आम्ही तिथं तुमच्या ऑफिसला आलो, तुम्ही जर ठरवलं की नाही सर्व शेतकऱ्यांना मिळून चहा करायचा आहे, तर आपण गाडीवर पाला म्हणजे बैलगाडी भरून पाला आणला आणि त्यामध्ये जाळायचं आपण ठरवलं पातेलं ठेवून आणि ते काय नाही चहा बनवायचा, तर इतका मोठ्या प्रमाणात पाला जाळला तरी सुद्धा भारे दोन भारे पाला जाळला तरी सुद्धा माझ्या अंदाजे 30-40 कप चहा गरम जर ऊसाचे किंवा ज्वारीचे सड जर घेतले, बुडके जर घेतले आणि ते बुडके जर चुलीत घातले तर निश्चित आपल्या होटाला कप ठेवले असता कप सुद्धा गरम लागेल, इतकी उष्णता त्या बुडक्यामध्ये. त्यामुळे पाचटापासून जमिनीला काही मिळू शकत नाही. पाचटाचं व्यवस्थापन करण्यापेक्षा पाचट जाळून टाका. आणि आम्ही गेले 10 वर्ष झालं पाचट जाळून टाकतोय आणि पाचट जाळून टाकून जमिनीच्या खाली जसं जाऊ आणि जमिनीच्या आपण जमिनीपासून वर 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 जसं जाऊ तसं आपल्याला ते हलक्या प्रतीचं खत मिळतंय. मग कसं ते सांगतो, जमिनीपासून माती असणारं बुडका, बुडक्यापासून वर आला आपले पेर आणि पेरानंतर आलं वाड. ते जर वाडं आपण तोडलं आणि जनावरांना खाऊ घातलं तर ते जनावर त्यामधला काय असणार झिंक, फेरस किंवा शरीराला लागणारे पदार्थ काढून घेणार, दूध देणार जनावर ते काढून घेणार आणि मग आपल्याला ते विष्ठा टाकणार, ते विष्ठा आपण योग्य पद्धतीचं खत म्हणून आपण ते शेतामध्ये टाकणार. मग तसं त्याच पद्धतीचं ते पाचट आहे. पाचट आणि शेणखताच्या तुलनेत कितीतरी 10 पटीनं ऊसाच्या रानामध्ये असणारं जे खोडकं आहे ते खोडकं आपल्या जमिनीला सुपीक करू शकतो. म्हणजे जमिनीला सगळ्यात कठीण पदार्थ लागतो आणि तो जमीन सुपीक करू शकतो. पाचट जमिनीला सुपीक करू शकत नाही. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी पाचट व्यवस्थापन करण्यापेक्षा पाचट जाळून खोडकं ठेवायला विना नांगरता. मग आता काही शेतकऱ्यांना प्रश्न काटकर साहेब असा पडला असेल की आम्ही पाचट ठेवलं, बरोबर मारलं किंवा खोडकं जर रोटर मारलं तर ते तिथं त्यांना एक उत्तर असं मला असं द्यायचं आहे की आता हे दिवस चालू आहे, रोटर मारून जर तुम्ही खोडकं तिथं ठेवलं किंवा पाचटाची कुट्टी केली तर त्यापासून काय होतंय ते तुम्हाला सांगतो, किंवा पाचट ठेवल्यामुळे काय होतंय. तर आपण घरी ज्वारीचं आणि गव्हाची मागणी जेवढी आहे तेवढी आता आपण खरेदी करून उन्हाळ्यामध्ये ठेवतोय. गृहिणी आपल्या काय करतायत तर त्या उपलतायत.
आणि योग्य वारं देऊन त्या कणगीमध्ये भरून ठेवतायत, हौदात भरून ठेवतायत. आपल्याला आठवड्याला किती लागेल, 5 किलो 4 किलो तेवढंच दळून आणतायत. दररोज भाकरीची किती मागणी आहे, चपातीची किती मागणी आहे, तेवढ्याच त्या दळून आणतात आणि आपल्याला दररोज ताजे ताजे करून देतात. तसं जर आपण रोटर मारलं तर ते एकाच वेळी ते कुजवलंय तिथं आपण आणि ते आठवड्याभरात नष्ट होणार आहे. गृहिणीने जर ठरवलं काय नाही उन्हाळ्याचे दिवस आहेत, आता आपण ज्वारी आणल्या, गहू आणल्या, एकदमच दळून आणायचं आणि एकदमच वर्षाच्या चपात्या करूया, भाकरी करूया आणि वर्षभर खात राहूया, ते जमल का आपल्याला? 3 ते 4 दिवस भाकरी टिकतील, 5 ते 6 दिवस चपात्या टिकतील आणि तिथून ते नाश पावतील.
नाही.
तसं पाचट आणि खोडकं ते तुम्हाला तिथं थोड्या दिवसात नाश पावलेलं दिसेल. परंतु जमिनीला सुपीकता आणणारा पदार्थ आहे तो जाग्यावरती खोडकं कुजलं पाहिजे आणि ते दररोजचं अन्न दररोज तयार झालं पाहिजे. जसं की आपल्या गृहिणी घरामध्ये एजंटचं काम करतात, आपण धान्य आणून दिले आणि ते एजंटाचं काम आपल्या किचन मध्ये चालू आहे आणि तसं ते आपल्या रानामध्ये किचन चालू आहे. खोडकं ज्यावेळी तिथं विना नांगरता ठेवू त्यावेळी ते खोडकं तिथं दररोज थोडा थोडं थोडं अन्न तयार करते, दररोज ते कुजत असते आणि कुजत असताना तिथं लिग्निन सारखा पदार्थ तयार होतो आणि तो मातीला सुपीकता आणण्याचं काम करतो आणि ती सुपीकता आपल्या पिकाला गरजेची आहे आणि ती आपल्या खतामध्ये पाण्यामध्ये खूप मोठं आपलं काम करते. जसं की पावसाळ्यात जास्त पाऊस पडत असताना मातीला धरून ठेवत्या, कुजत असताना गरमपणा तिथं तयार होतो, उगारपणा, त्यामुळे आपलं पीक तिथं वाढत राहतंय. उन्हाळ्यामध्ये त्याच मुळ्या तिथं हवेची देवाणघेवाण करण्याबरोबर हवेच्या पोकळ्यामध्ये पाणी राहतंय आणि आपलं पाणी जर थोडं लांबलं, विहिरीचं असेल, बोरचं असेल, कॅनॉलचं असेल, सहकारी पाणी पुरवठा संस्थांचं असेल ते, तर ते लाभलं तर आपला विना मशागतवाला किंवा शून्य मशागतवाल्या शेतकऱ्याचा फारसा तोटा होत नाही, फारसा म्हणण्यापेक्षा होतच नाही. यापर्यंत आम्ही गेला 14-15 वर्षाचा आमचा काय म्हणूया अनुभव आहे.
सर मग आता पवार साहेब, मला एक प्रश्न असा पडलाय, तुम्ही म्हणताय की बघा आता हे दोन शेतकरी आहेत, शेतकरी काय आपलं म्हणणं काय आहे की बाबा खोडकी ही शेतात कुजली पाहिजे, त्या जागेवरतीच कुजली पाहिजे. शेतकरी काय म्हणतात, म्हणजे जसा तुम्ही मी मला माहिती आहे वाचनातली गोष्ट आहे की शेतकरी म्हणतात रोटावेटर मारून सुद्धा खुडकी जागेवर कुजते की शेतातच कुजते आणि मग हाही पण जागेवर कुजते, मग तो पण फरक एकदा सांगा ना तुम्ही.
मग सांगितलं की आताच मी सांगितलं की काय तर गृहिणीने आता उन्हाळ्यामध्ये ठेवला की काय नाही, एकाच वेळी त्या मिळून आणूया, आजच सगळ्या चपात्या आणि आजच सगळ्या भाकरी बनवूया आणि वर्षभर खात राहूया. तसं रोटर मारल्यानंतर तिथं काय झालं की एकाच वेळी ते सगळं करून ठेवलंय आणि ते 8-10 दिवसात मात्र होऊन गेलं. जशा आपल्या चपात्या आणि भाकरी 8-10 दिवसात खराब होऊन जाणार. बरोबर आहे का?
बरोबर. बाकी शेतकरी
मी दिले की उत्तर त्याला.
बरोबर. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे जीवाणू आहेत, हा म्हणजे जे जीवाणू आहेत मातीतले, हे कुजण्याची प्रक्रिया जी दीर्घकाळ चालणार आहे खोडकीच्या कुजण्यासोबत, ही जी नॅचरली दीर्घकाळ चालणार आहे, ती खोडकी आपण जर रोटावेटरनं फोडली, मोडली किंवा तिचा भुगा केला तर ती प्रोसेस ही लवकर होऊन ती लवकर संपणार आहे.
ते जाग्यावरती कुजलं पाहिजे.
त्याच्यामुळं जागेवरती जर खोडकी, हा नैसर्गिकरित्या ती कुजत राहिली तर ओलावा सर म्हणतात सेंद्रिय कर्ब अशा प्रकारे वाढत जाणार आहे.
संपून जाणार ते.
सर, आता 17 वर्षात तुम्ही म्हणजे 15 वर्षात गेला अनुभव तुमचा आहे, तर ह्याच्यामध्ये अजून काय तुम्हाला वाटतंय का की शेतकरी बांधवांनी ते केलं पाहिजे हे ऊस शेती करताना?
आता पाचट व्यवस्थापन तर मी सांगितलं की पाचट हे पेटवूनच दिलं पाहिजे. पाणी व्यवस्थापनामध्ये मी सांगितलं की पाण्याची गरज सुद्धा कमी लागते.
बरोबर.
आता खतांची गरज कमी लागते मी का म्हणणार नाही, तर गेले बरीच वर्षे ऊसासारखं पीक घेऊन किंवा मराठवाड्यात कापसासारखं पीक घेऊन त्यामधला जमिनीचा खतांचा ऱ्हास झालाय आणि स्थिर साठ्यातली सगळी खतं काढून गेलेली आहेत. आता आपण तिथं ज्या खतं मात्रा आता चालूच आहेत सर्रास द्यायची, परंतु तुम्ही ज्यावेळी विना मशागतीकडे येचीला त्यावेळी हळूहळू ती खत कमी झालेली तुमच्या लक्षात येईल, परंतु ती झिरो होणार नाही. ज्यावेळी आपल्याला 60 टनाचं उत्पादन घ्यायचं आहे त्यावेळी आपल्याला अपेक्षित उत्पादन घ्यायचं असल्यामुळे योग्य खत मात्रा ही तिथं गेलीच पाहिजे. आता फक्त मी एक सांगू शकतोय काटकर साहेब की तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या टॉनिकच्या फवारण्या घ्याव्या लागणार नाहीत, कीटकनाशकांच्या फवारण्या घ्याव्या लागणार नाहीत. तुम्ही ज्यावेळी नांगरट सोडचीला त्यावेळी बरेचसेच तुमच्या शेतीतले कामाचे म्हणजे फवारण्या असतील टॉनिकच्या, ह्या तुम्हाला सोडून द्याव्या लागतील. बरेचसेच खर्च तुम्हाला कमी झालेले दिसतील आणि शेती तुमची सोपी झालेली दिसेल. आता ती कशी सोपी होईल, तर ज्यावेळी ते खोडकर पदार्थ तिथं कुजत राहील त्यावेळी असंख्य जीवाणू तुमच्या इथे येतील. तुम्हाला जीवामृताची काय गरज नाही, बीजामृताची काय गरज नाही. ते कसं पडीक शेतामध्ये एखादं जनावर किंवा गावातलं एखादं म्हातारं कुत्रं धरूया, ते एक तिथं गेलं आणि शेवटच्या क्षणी ते तिथं मेलं, तर 8-10 दिवस गेल्यानंतर आपल्या असं लक्षात येईल की तिथं ते कुजायचं काम चालू आहे. मग त्यामध्ये कुणीही, तुम्ही, मी किंवा अन्य तालुका कृषी अधिकारी किंवा कुणीही तिथं जीवामृत बीजामृत टाकलेलं नाही, ते सडायचं काम नैसर्गिकरित्या चालू आहे. मग निसर्गामध्ये अशी ताकद आहे की तुम्ही तिथं जर वस्तू एखादी पडली तर निसर्गातलं चक्र तिथं ऑटोमॅटिक चालू आहे.
बरोबर.
जर तुम्ही रानामध्ये खुडकी तशीच ठेवली तर ऑटोमॅटिक तिथं जीवाणू येतील. तुम्हाला जीवामृत टाकण्याची गरज नाही, बीजामृत टाकण्याची गरज नाही. मग कुणीही काही सांगू दे तुम्हाला, तुमचं पीकच तुमच्याशी बोलेल की मला याची गरज नाही. तुम्ही रासायनिक खत मात्रा द्या, पाण्याचं व्यवस्थापन करा, ऑटोमॅटिक तिथं पीक म्हणतंय 60 ते 65 टनापर्यंत तुम्हाला नेल्याशिवाय राहणार नाही. पाचटापासून आपल्या जमिनीला फायद्यापेक्षा तोटं झालेलं काय काय काळ्या रानामध्ये दिसून आले.
की जिथं काळी खोल काळी जमीन आहे तिथं पाचटाचे तोटेच झालेले आहेत आपल्याला. एक तर तिथं लोकांना मशागत करता आलेले नाहीत, बुडके छाटता आलेले नाही ती, आणि पाचटापासून 6 ते 7 टन किंवा लईत लई ते सांगतात 4 टन सेंद्रिय पदार्थ मिळतो. परंतु जर खोडकं जागेवर ठेवलं तर 17 ते 18 टन सेंद्रिय पदार्थ मिळतो. त्याचं अगणित खत, अगणित तिथं असंख्य जीवाणू आहेत, त्यात तुम्हाला जीवामृत टाकण्याची गरज नाही, बीजामृताची तुम्ही टाकलेलं रासायनिक खत लागू होतंय. शिवाय पाण्यामध्ये तुम्हाला बदल झालेला दिसेल की पाणी लांबलं तर तुमचं पीक तिथंच तग धरून राहतंय. अतिरिक्त पाऊस झाला तर तुमचं पीक चांगलं इतरांच्या पेक्षा आलेलं तुम्हाला दिसेल. आणि हळूहळू मातीची एकदा धूप थांबून गेली की मातीची धूप थांबली की तुमचं उत्पन्न ऑटोमॅटिक चांगलं तुम्हाला दिसेल.